हा मित्रांनो, एकदम जिवंत सर्ग आहे, भेटलाय आपल्या जालीवर. मला वाटते आपण थोडीशी जाळ लावलेली होती आणि जिवंत जिवंत सर्गे येतात. हा मित्रांनो, जिवंत सर्ग आहे, एकदम मोठा सर्ग आहे, भेटला आहे जालीवर. नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati यूट्यूबवर स्वागत आहे मित्रांनो. आज आपण चाललो 70 ते 80 किलोमीटर खोल समुद्रामध्ये पापलेट मासेमारी करणार. तर मित्रांनो जाऊया खोल समुद्रामध्ये पापलेट मासेमारी करणारा. आपले समोर आहे वैशाली बोट, त्या वैशाली बोटीवर जाऊया आणि त्यांच्याकडे आपले सामान घेऊया. चला आपण रस्त्यावर जाऊया मित्रांनो, पाहूया आपले समोर वैशाली बोट. चला मित्रांनो, आपण चाललो आहोत खोल समुद्रामध्ये 70 ते 80 किलोमीटर. चला पाहूया, आज वाऱ्याचा वेग देखील थोडा आहे आणि आपली समोर न्यू वैशाली बोट आहेत. पाहूया मित्रांनो वाऱ्यावर कशी हलते मित्रांनो. आज वारा देखील भरपूर आहेत. चला मित्रांनो, सुरुवात करूया आपली जाली मारायला. पहिला झेंडा टाकला आहे मित्रांनो, आपली सुरुवात आहे जाली टाकायला मित्रांनो. शेवटपर्यंत पहा आपले पॉपलेट फिशिंग कशा प्रकारे केली जाते, कसे मासे आपल्याला जालीवर लागतात ते मित्रांनो तुम्ही पाहणार मित्रांनो. शेवटपर्यंत पहा. या विंचच्या साहाय्याने आपली पाठ घेतली जाते आणि जालीला सुरुवात करते आपण. पाहूया, पहिले जाल सुरुवात आहे. पाहिले मित्रांनो, आपल्या जालीवर आले शिंगाला, मोठा शिंगाला आहे, जालीवर अडकून आलाय मित्रांनो. चला पाहूया, असे शिंगाले आपल्याला जास्त भेटत नाही, कदाचित भेटतात. आणि बाजूला पॉपलेट देखील आले आहेत, पिवली शिंगाले आहेत. सर्व बागी लोक आपले काढायला लागले आहेत. 3 4 5 6 शिंगाली बाजूला आहेत आणि राजूभाऊनी पापलेट देखील काढायला लागले आहेत. आणि आपल्याला लागले आहेत एक कॅरेट मध्ये पापलेट आहेत. पाहूया मित्रांनो, शिंगाले आहे, पापलेट आहेत.
पाहूया मित्रांनो, आपल्या जालीवर लागले आहेत खूप सारे पिवळी शिंगाले आणि पापलेट मासे. चला, आपले बागी लोक काढायला लागले मित्रांनो. पिवळी शिंगाली भरपूर जालीवर पडलेले आहेत. पहा मित्रांनो, पाहिले मित्रांनो, आपल्या जालीला आले आहेत मोठी पिवळी शिंगाली आणि बाजूला आला आहे मोठा पापलेट, म्हणजे मला वाटतं 500 ग्रामचा तरी असेल, मोठा पापलेट आहे. चला पाहूया, आज शिंगाल्याची रांग लागली आहेत. मला वाटतं शिंगाल्याचा पाऊस सारखा पडला आहे, असा जालीवर झालेला आहे. भरपूर शिंगाले आले आपले पिवली शिंगाली जालीवर. पाहिलं मित्रांनो, एक कॅरेटमध्ये पापलेट आहे आपल्या, 30 ते 35 जणांना भेटले आहेत पापलेट. आणि बाजूला आहे पिवली शिंगाली. मित्रांनो, मिक्स मावरा आहे आणि सर्व आपले बागी जाला उचलतात. बावटी समोर आपले आहे, चौथी बावटी. हो मित्रांनो, सर्व शिंगाली आपल्या एका खानामध्ये टाकत आहे. मित्रांनो, पिवळी शिंगाली टाकले आहेत, पूर्ण क्लीन केले आहेत. मित्रांनो, एक कॅरेट आपला पापलेटचा भरलेला आहे आणि तो एक खानामध्ये टाकतो आपण. मित्रांनो, आपल्या जालीला लागला आहे खूप साऱ्या शिंगाली. पाहूया, एक कॅरेट आणि बाजूला आहे दुसरा कॅरेट. खणामध्ये टाकले आहेत. शिंगाली जिवंत आहे आणि सर्व चांगली प्रकारे पॅक केलं जातील बर्फामध्ये आणि बर्फ फोडण्याचं काम चालू आहे. पाहूया दुसरा कॅरेट, दोन कॅरेट टाकले आहेत पूर्ण भरून.
एक कॅरेट बर्फ फोडला आहे, तो शिंगालीवर टाकला आहे. आणि हा मंगेश दादा बर्फ सर्व या शिंगालीवर. चला मित्रांनो, रात्रीच्या वेळी आपल्या जालीवर देखील दोन पापलेट मासे आलेत. रमेश भाऊ दाखवतो. पाहिले मित्रांनो, आपले सर्व पापलेट सारखे एकसारखे करत आहेत सुरेश मामा. आणि त्याच्यावर बर्फ देखील मारला जाईल, जेणेकरून आपले पापलेट चांगले प्रकारे राहिले पाहिजेत. पाहिले मित्रांनो, आपले सर्व हे एका पाटीमध्ये बर्फ फोडलेला आहे. तो बर्फ चांगल्या प्रकारे मारला जाईल आपले पापलेटवरती, जेणेकरून आपले पापलेट चांगले प्रकारे राहिले पाहिजे मित्रांनो. चला मित्रांनो, जाली आता सर्व उतरून झाले आहेत. पाहिले मित्रांनो.